कवितेचं नावच आहे फुले. फुले तुमची फुले फुलले, विद्रोही कविता आहे. फुले तुमची फुले फुलले, बंद काटेरी कुंपणातून एकदा बाहेर येऊन पहा, चौका चौकातून तुमची फुललेली फुले कसा गळा घोटतायत लोकशाहीचा. फुले तुमची फुले फुलले, बंद काटेरी कुंपणातून एकदा बाहेर येऊन पहा, चौका चौकातून तुमची फुललेली फुले कसा गळा घोटतायत लोकशाहीचा. तुमच्या त्या तत्त्वज्ञानाची आता आम्हाला गरज राहिली नाही. तुमच्या त्या तत्त्वज्ञानाची आता आम्हाला गरज राहिली नाही, कारण पाश्चात्य डिग्र्यांचं शेपूट आमचं एवढं लांबलंय, वाचताना सुद्धा दम अपुरा पडतो. कारण पाश्चात्य डिग्र्यांचं शेपूट आमचं एवढं लांबलंय की वाचताना सुद्धा दम अपुरा पडतोय. तुमच्या त्या वाड्यातला पाण्याचा हौद दलितांसाठी खुला करण्याच्या भानगडीत पडू नका. तुमच्या त्या वाड्यातला पाण्याचा हौद दलितांसाठी खुला करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण स्वतंत्र पाणवठे तयार केलेत आम्ही सगळ्यांना. कारण स्वतंत्र पाणवठे तयार केलेत आम्ही सगळ्यांना. आणि इंग्लंडचा राजकुमार परत आला तर तसला तो घाणेरडे पोशाख घालून व्यासपीठावर बसू नका. आणि तो इंग्लंडचा राजकुमार परत आला तर तसला तो घाणेरडा पोशाख घालून व्यासपीठावर बसू नका. सफेद कांजीचे कपडे हवे तर घेऊन जा आमच्याकडून कार्यक्रमापुरते. आणि तुमच्या त्या सावित्रीबाईंना थोडं समजावून सांगा. आणि तुमच्या त्या सावित्रीबाईंना थोडं समजावून सांगा, त्या नऊवारी साडीतल्या बायकांना शिकवण्याच्या भानगडीत पडू नका म्हणावं. तुमच्या त्या सावित्रीबाईंना थोडं समजावून सांगा, त्या नऊवारी साडीतल्या बायकांना शिकवण्याच्या भानगडीत पडू नका म्हणावं. लिपस्टिक लावलेली आधुनिक पोशाखातल्या झिंज्या उडवणाऱ्या पाखरांना आवर कसा घालायचा एवढाच एक मंत्र हवा तर शिकवा आम्हाला. आणि जाता जाता भेटलेच आंबेडकर तर त्यांना म्हणावं. आणि जाता जाता भेटलेच आंबेडकर तर त्यांना म्हणावं, रिकाम टेकडेपणानं तसलं ते कायद्याचं पुस्तक लिहिण्यात आता वेळ घालवू नका. आणि जाता जाता भेटलेच आंबेडकर तर त्यांना म्हणावं, रिकाम टेकडेपणानं तसलं ते कायद्याचं पुस्तक लिहिण्यात आता वेळ घालवू नका. स्वतःचा चरितार्थ चालवण्यासाठी दुसरा एखादा शहीद सयाजीराव गायकवाड शोधा, हवं ते शिफारशीचं पत्र देऊन टाकू तुम्हाला. आणि दुसरा एखादा सयाजीराव गायकवाड शोधा, हवं तर शिफारशीचं पत्र देऊन टाकू तुम्हाला. आम्ही जय जय करतोय ना तुमचा जयंतीच्या वेळी कविना, जय आंबेडकर फुले, जय फुले आंबेडकर, जय आंबेडकर फुले, जय फुले आंबेडकर. धन्यवाद.